आगामी लोकसभेची पंचवार्षिक निवडणूक 2024 जाहीर झाली असून नाशिक लोकसभेची निवडणूक ही शेवटच्या टप्प्यात होणार आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीने सिन्नर मतदारसंघाचे माजी आमदार राजाभाऊ पराग प्रकाश वाजे, shivsena ठाकरे गट यांना उमेदवारी देण्यात आली. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार rajabhauwaje यांनी आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात केली. आज 5 एप्रिल 2024 रोजी rajabhauwaje यांचा प्रचार दौरा नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघ पंचवटी विभागातील सकाळी 8:30 ते दुपारी 4:30 या वेळेत म्हसरूळ, पुष्पकनगर, कंसारा माता चौक, वाडणे कॉलनी, लिंक रोड, टाहू चौफुली, ओंकारनगर, विठ्ठल मंदिर, मेहेरधाम गणपती मंदिर, कलानगर, पोकार कॉलनी, गोरक्षनगर, दिंडोरी रोड, उमिया माता मंदिर, साई मंदिर, दिंडोरी रोड, हवामहल, दिंडोरी रोड या भागात असणार आहे. यानंतर सायंकाळी 5 वाजता कार्यकर्ता आणि मतदार यांचा भव्य संवाद मेळावा मारुती मंदिर, पाथर्डी गाव या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.